बरोबरच असावा असा माझा अट्टाहास नाही, फक्त तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करावा हा माझा अट्टाहास आहे. तर ऐका, आपला पहिला प्रश्न, मनुष्याच्या जीवनातील मूलभूत गरजा कोणत्या? बरोबर आहे, महाराजांनी सांग. मूलभूत गरजा म्हणजे अशा गरजा की ज्यांच्याशिवाय मनुष्य जगू शकत नाही. महाराजांनी उत्तर सांगितलं, अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या आपल्या मूलभूत गरजा आहेत. त्या कालही होत्या, आजही आहेत आणि उद्याही असणार. हे सगळं माहीत असून सुद्धा मनुष्य सुखी समाधानी आहे का? नाही. तरीही तो राब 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 राबतोय. कशासाठी? सुखासाठी, सुखाची अपेक्षा. विद्यार्थी दशेत एखादा विद्यार्थी राब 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 राबून शिक्षण घेतोय, कशासाठी? नोकरीसाठी. बर, तुमचं शिक्षण चांगलंय, शिक्षणाच्या जोरावर तुम्हाला नोकरी मिळाली, मग तर त्याने सुखी व्हावं. नाही, सुखी होतो का? नाही. तरीही तो राब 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 राबतो. कशासाठी? पोटासाठी. बरं, आता आपलं शिक्षण आहे, नोकरी आहे, नोकरीमध्ये पैसा मिळतोय, मग पोटापुरता पैसा मिळाला, मग तरी सुखी व्हायला पाहिजे. होतो का? नाही. तरीही तो राब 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 राबतो. कशासाठी? आता माझ्याकडे पैसा आहे, पोटापुरता पैसा आहे, मुबलक पैसा आहे, मग आता काय करायचंय? मला राहायला बंगला बांधायचा. शिक्षण चांगलं आहे, नोकरी आहे, पैसा आहे, बांधला बंगला, मग तर सुखी व्हायला पाहिजे. नाही, तरीही तो सुखी आहे का? नाही. आता त्याच्या अपेक्षा काय? तर यायला जायला चारचाकी गाडी पाहिजे. आता आपल्याकडे शिक्षण आहे, नोकरी आहे, बंगला आहे, यायला जायला चारचाकी गाडी देखील आहे, आता तरी थांबावं, आता तरी सुखी व्हावं? नाही. तरीही तो राब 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 राबतोय. आता कशासाठी? आता आपल्याकडे नोकरी आहे, आता छोकरीसाठी. बरं, नोकरी आहे म्हणून छोकरी पण भेटली, आता नोकरी आहे, छोकरी आहे, शिक्षण आहे, राहायला भला मोठा बंगला आहे, यायला जायला गाडी आहे, आता तरी थांबा, आता तरी सुखी व्हा. पण नाही, मनुष्य तरीही सुखी होत नाही, तरीही राब राब राबतोय. कशासाठी? तर आपल्या मुलाबाळांसाठी पैसा साठवण्यासाठी. आता नीट विचार करा, ज्या मुलाबाळांसाठी तुम्ही आयुष्यभर राब राब राबून पैसा कमवलाय, तीच तुमची मुलं बाळ जर वाईट संगतीला लागली तर काय? तर काय? तुम्ही आयुष्यभर त्यांच्यासाठी केलेली मेहनत कशात जाणार?
फुकटाचा केले झालं ते कबाडी, फुकटाचा कर झालं ते कबाडी. फुकटाचा कर झाला ते, फुकटाचा कर झालं ते कबाडी. आयुष्य सोनी कुटुंब पोशिले, आयुष्य देतोनी कुटुंब पोशिले. काय हित केले सांग बाबा, काय हित केले सांग बाबा, काय हित केले सांग बाबा,
काय हित केले सांग बाबा.
फुकटात गेले झालासे कबाडी, फुकटात गेले झालासे कबाडी. गेले झालासे कबाडी कबाडी.
आपण आपल्या मुलाबाळांसाठी आयुष्यभर पैसा साठवून ठेवलाय, पण तो पैसा खर्च करायला त्यांना क्षणापेक्षाही कमी कालावधी लागतो. त्यामुळं आपण इथं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आयुष्यभर राब राब राबून आपल्या मुलाबाळांसाठी पैसा नाही, तर आपल्या मुलाबाळांसाठी संस्कार साठवण्यावरती आपला भर असला पाहिजे. बर, आता पुढचा तुमचा प्रश्न, काय आम्ही साठवावेत आमच्या मुलाबाळांसाठी संस्कार? तर आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्याजवळ असल्या तरी चालतात आणि नसल्या तरी चालतात. पण काही गोष्टी अशा असतात की त्या मनुष्याच्या जीवनात असाव्याच लागतात. उदाहरणार्थ, माणसाचं शिक्षण असलं तरी चालतंय, नसलं तरी चालतंय, अडाणी माणूस सुद्धा जगू शकतोच. माणसाकडे राहायला भला मोठा बंगला असला तरी चालतो, नसला तरी चालतो, पत्र्यात सुद्धा माणूस राहू शकतो. आपल्याला यायला जायला चार चाकी गाडी असली तरी चालते आणि चालून सुद्धा प्रवास केला जाऊ शकतोच. माणसाचं लग्न झालं असलं तरी चालतंय आणि संन्यासी माणूस सुद्धा जगू शकतोच. आता लग्नाला कार्यालयच खूप असलं तरी चालतंय आणि देवळात सुद्धा लग्न केलं जाऊ शकतंय ना. लग्नाला पत्रिका वाटल्या तरी चालतात, नाही वाटल्या तरी चालतात, तांदूळ देऊन सुद्धा लग्न केलं जाऊ शकतं. लग्नात वऱ्हाड असलं तरी चालतं आणि नसलं तरी चालतं. पुढे जाऊन ऐका, पाहुणे मंडळी असले तरी चालतात, नसले तरी चालतात, करवल्या असल्या तरी चालतात, नसल्या तरीही लग्न होऊ शकतंच. यापुढे जाऊन ऐका, लग्नात आता ब्राह्मण असला तरी चालतो आणि नसलं तरीही लग्न होऊ शकतं. आणि महत्वाचं म्हणजे लग्नात आई वडील असले तरी चालतात, आता बिना आई वडिलांचं सुद्धा लग्न केलं जाऊ शकतं. पण आता महत्वाचा प्रश्न, लग्नात नवरदेव असला तर चालतो आणि नसला तर चालतो का? लग्नात नवरदेव नसेल तर त्याला लग्न म्हणता येईल का? जसं लग्नात नवरदेव असणंच गरजेचं आहे ना, तसंच जीवनामध्ये शिक्षण, बंगला, पैसा, अडका, बंगला, गाडी असलं तरी चालतंय आणि नसलं तरीही माणूस जगू शकतो. पण जीवन जगत असताना माणसाच्या जीवनात संस्कार हे असावेच लागतात आणि संस्काराशिवाय आपलं जीवन पूर्णपणे व्यर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल. आता आपल्याला समजलं, हो, माणसाच्या जीवनात संस्कार हे असावेच लागतात. संस्काराविना आपलं जीवन व्यर्थच आहे. तुमचा पुढचा प्रश्न असा पाहिजे, आम्हाला समजलं संस्कार असावे लागतात, पण आमच्या जीवनात संस्कार येणार कसे? आमच्या मुलांचं जीवन सुसंस्कारित होणार कसं? तर ते कसं होणार तेच सांगण्यासाठी आपल्याला तुकोबाराय सांगतात अभंगाचं पहिलं चरण.
संत समागम एखादिये परी, संत समागम एखादिये परी,
संत समागम एखादिये परी, संत समागम एखादिये परी.
संत समागम एखादिये परी, संत समागम एखादिये परी,
संत समागम एखादिये परी, संत समागम एखादिये परी.
मी भावदास स्वामी जाणताते जान जाते रे जाने जाती
होय
संत समागमी एखादिये परी वावेदासे दानी जान जाती वावेदासे दानी जान जाती.
संत तुकोबाराय आपल्याला सांगतात की तुम्हाला तुमचं जीवन सुसंस्कारित बनायचंय ना, अगदी तुम्ही संतांच्या घरी कुत्र जरी झाला तरी तुमच्या जीवनाची कायापलट करण्याची ताकद संतांच्या संगतीमध्ये आहे. संगत एवढी का महत्वाची आहे बरं? तर संगतीमुळेच माणसाचं जीवन घडूही शकतं आणि